स्वामी समर्थ. नुसते नाव घेतले तरी मन शांत होतं, पण अनेकांच्या मनात एकच प्रश्न असतो, स्वामी तुमची कृपा मला कधी होणार? मी जप करतो, सेवा करतो, उपवास करतो, तरीही अडचणी का संपत नाहीत? मित्रांनो, आज आपण हे सगळं समजून घेणार आहोत की एक, स्वामी कृपा कधी होते, दोन, ती उशिरा का वाटते, तीन, आणि ती ओळखायची कशी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी मी एक असा संकेत सांगणार आहे जो खूप कमी लोकांना माहीत असतो. भाग एक, कृपा म्हणजे नेमकं काय? आपण समजतो, पैसा मिळाला म्हणजे कृपा, नोकरी लागली म्हणजे कृपा, मागणी पूर्ण झाली म्हणजे कृपा. पण स्वामी समर्थ सांगतात, जे तुझ्या आत्म्याला जागं करतं तेच माझं खरं कृपादान. कधी कधी दुःख देणं हीच खरी कृपा असते, कारण दुःख माणसाला बदलतं, अहंकार मोडतं आणि देवाकडे वळायला भाग पाडतं. भाग दोन, क्रिया नाही कृपा. अनेक लोक म्हणतात, मी इतका जप केला तरी काहीच घडलं नाही. पण स्वामी म्हणतात, ही क्रिया नाही, ही कृपा. जर फक्त ओठावर जपत असतील आणि मन कुठेही भटकत असेल तर कृपा उशिराच होते. स्वामी कृपा तिथे होते जिथे मन नम्र होतं, जिथे अहंकार संपतो आणि जिथे शरणागती येते. भाग तीन, श्रद्धा आणि संयमाची परीक्षा. स्वामी कधीच लगेच उत्तर देत नाहीत. ते आधी पाहतात, तू मला आठवतोस का फक्त अडचणीत की आनंदातही. संयम म्हणजे शांत बसणं नाही, तर विश्वास ठेवून वाट पाहणं. जसं बीज जमिनीत टाकल्यावर ते दररोज उकरून पाहत नाही, तसंच स्वामी कृपाही वेळ घेते. भाग चार, स्वामी कृपा होण्यासाठी येणारे संकेत. कृपा येण्याआधी अनेकदा हे घडतं. अचानक मनात शांतता येते. स्वामींचं नाव वारंवार कानावर पडत असतं. जुने लोक दूर जातात. जास्त एकटेपणा जाणवतो. डोळ्यात कारण नसताना पाणी येतं. हे दुःख नाही, हे कृपेचे पूर्वसूचन आहे. भाग पाच. स्वामी कृपा कधी होते नक्की? स्वामी कृपा होते एक, जेव्हा मला दे ऐवजी तुझी इच्छा म्हणतो. दोन, जेव्हा अपेक्षा सुटते. तीन, जेव्हा मन पूर्ण शरण जातं. ज्या दिवशी तू म्हणशील, स्वामी जसं असेल तसं चालेल, त्या क्षणी कृपा सुरू होते. भाग सहा. दुःखातली कृपा. स्वामी सर्वात जास्त जवळ असतात तेव्हा जेव्हा आपण पूर्ण तुटलेले असतो, कारण आपण खरं होतो, खोटा दिखावा राहत नाही. अनेक भक्त सांगतात, माझ्या आयुष्यात सगळं कोसळलं आणि तिथेच स्वामी भेटले. कृपा सात. भाग सात. कृपा ओळखायची कशी? कृपा आली की मन हलकं होतं, राग कमी होतो, तुलना संपते, विश्वास वाढतो. बाहेर काही बदल नसेल, पण आत तू बदललेला असतोस. मित्रांनो, स्वामी कृपा ही वेळेवर नाही, ती योग्य क्षणी होते. आपलं काम श्रद्धा ठेवणं, संयम ठेवणं आणि शरणागती ठेवणं. बाकी सगळं स्वामी पाहतात. जर हा आवाज तुमच्या मनाला लागला असेल तर समजा स्वामी आधीच तुमच्यासोबत आहेत. श्री स्वामी समर्थ.